तर नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आज रविवार, आज सगळ्यांना सुट्टी आहे, शाळेतल्या मुलांना सुट्टी आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी पावसाळा सुरू झाला की आपला श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदर आम्ही पावसाळी ट्रीप काढतो. ते आम्ही आज त्या पावसाळी ट्रीपचं आयोजन केलेलं आहे. आणि आता आमच्या वाडीतील सर्व लहान मुलं लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, सगळ्यांना या ट्रीपचं निमंत्रण आहे. रानात जेवण आहे, व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, दोन्ही प्रकारचं जेवण आहे. आणि मी आता घरातून निघालो आहे जायला. आता माझं घर इकडे खालच्या साईडला आहे आणि बाकीची आमची घरं तिकडे अशी वरच्या साईडला आहे. तर मी आता गाडी घेऊन डायरेक्ट ओमेगाजवळ नाही तर आमच्या परशुराम स्टॉपजवळ जाणार आहे. तर मी आणि आता आरव निघालो आहे घरातून. चला तर मग या पावसाळी ट्रीपचं आयोजन नियोजन कसं आहे ते तुम्हाला नंतर समजेलच. त्यानंतर रानात जी मजा मस्ती धमाल जी आम्ही करणार आहोत, जेवण वगैरे आहे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग जाऊया आमच्या इकडे रानामध्ये, आम्ही चोल म्हणतो, चोलत. चला तर मग जाऊया चोलत. तर मंडळी, आता आरव पण आलेला आहे, पाण्याच्या बाटल्या घेऊन, कपडे घेऊन आलेला आहे. त्याचीच वाट बघत होतो मी. तो सर व्हिडिओला सुरुवात केली होती. हातात दोन बाटल्या आहेत, पिशवी आहे, पिशवीत कपडे घेतला नाहीत. त्याला नेणार नव्हतो खरा, म्हणजे मस्ती करतो भरपूर म्हणून. जाऊया, बाय कर. तर मंडळी, आपण आज समोर बघतोय हा ओमेगा हॉटेल आहे. आणि ओमेगा हॉटेलच्या इथनं ते वरती नवीन बिल्डिंग झाल्या होत्या, तर तोच रस्ता आहे हा. त्याच रस्त्याने आता आम्ही वरती जातोय. आणि वरती गेल्यावरती पुढे माल आहे, त्यालाच आम्ही चोल म्हणतो. आम्ही तिकडे जाणार आहोत. आत्ता पुढे बघताय तुम्ही, पोरं आहेत पुढे चालतायत.
तर मंडळी ह्यांची आतापासूनच सुरुवात झाली सेल्फी काढायला, फोटोशूट करायला आतापासून सुरुवात झाली. संध्याकाळपर्यंत बहुतेक ह्यांचा मोबाईल फुल होणार. तर मंडळी पावसाळ्यातील जो हा आपला निसर्ग सौंदर्य आहे कोकणातील, तो एक पाहण्यासारखा असतो सुंदर असा. आणि त्याच निसर्ग सौंदर्याचा अनुभव आणि त्या निसर्ग सौंदर्यातली मजा लुटण्यासाठी आम्ही पावसाळ्यातला एक दिवस हे वनभोजन करतो. आणि आणि आज जो दिवस ठरवतो त्या दिवशी जे कामावर जाणारे असतात ते पण स- खास सुट्टी घेतात, कारण ही मजा अनुभवण्यासाठी. आणि आता मी निघालो आहे. सर्व पावसाची वगैरे व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघत असाल प्रणवच्या हातात ताडपत्री आहे, तिकडे पुढे खोपटी पण आहे आणि त्या खोपटीवरती आम्ही पाऊस आल्यावरती ताडपत्री अंथरणार. ढग पण काळे काळे झालेत. पावसाचं वातावरण आहे, बारीक बारीक पाऊस पडायला लागला आहे. मगाशी ऊन पडला होता, पण आज पाऊस आहे, सकाळपासून आज पाऊस आहे. आणि पाऊस तर पाहिजेच, पाऊस आहे तर मजा आहे, नाहीतर मग त्या उन्हातून पण घाम फुटणार, म्हणजे पावसाचं फिलिंग आहे ते येणार नाही. पाऊस आला की कसं छत्र्या पण उघडल्या, आता छत्र्या उघडल्या आहेत पण त्या छत्र्या नंतर बंद होणार एकदा आम्ही जागेवर पोचल्यावरती. हा बघ आला पाऊस, आला जोरात आला. चला आता मोबाईल ठेवूया आपण, पाऊस आला. तर मंडळी फायनली आम्ही आता जागेवरती पोचलोय. तुम्ही पुढे बघत असाल कसा हिरवागार असा चोंडे दिसत आहेत. आणि आमच्याकडची बरीचशी मंडळी लहान पोरं आलेत आणि इकडे क्रिकेट खेळायला पण सुरुवात झाली. आणि इथे लहान मुलांना पोहण्यासाठी ढोव पण आहे. पाऊस जास्त असला की पाणी भरपूर असतो, पाऊस कमी असला की जरा पाणी कमी असतो. चला तर मग जाऊया डायरेक्ट जागेवरती. तर मंडळी तुम्ही बघू शकता ही चिल्लर गँग कशा पद्धतीने मजा करते, पावसाचा आनंद घेते.
पावसाने पण सुरुवात केला नाही, या पावसाचा आनंद घेत आहे. आणि ते बघा तिकडे ताडपत्री टाकायला सुरुवात केली. खोपटी पहिली बांधलेली होती. ही सर्व जेवणाची व्यवस्था सुरू आहे. चला तर मग जाऊन बघूया आपण तिकडे जेवणाची तयारी कशी सुरू. तर मंडळी आत्ता आम्ही रानात जाऊन परत आलो जेवण न्यायला. गाडी पण आली आता, जेवण पण तयार आहे. चिकन व्हेज आहे, नॉनव्हेज आहे. आणि आता आम्ही जेवण घेऊन निघालोय रानात. मंडळी आम्ही आता गाडीतून उतरलोय आणि हे बघा कसे जेवण घेऊन जात आहे डोक्यावरून. अरे ते पुढे गेले आणि माझ्याकडे दिली नाही हा रश्श्याचा डब्बा. चला जाऊया मग घेऊन आता. तर मंडळीनो आता मी जेवण घेऊन आली आहे रानात, जाम दमली वाहून आणून. हे बघा हे टोप घेऊन आलेत. मेली हो, आम्ही आलो इकडं वरती रानात पार्टी करायला. आम्हाला वाटला पाऊस असेल, कसला पाऊस जो, कुठं पाऊस हा गायब झाला आहे. मेल्यान कुठं दडी मारला नाही, काही समजत नाही. अहो तुम्ही म्हशी काहीतरी बऱ्या ड-, डुबकताना बघितल्या असाल ढवात, पण ही बघा ही म्हशींपेक्षा भारी. ही बघा हे रेडं म्हशींपेक्षा भारी डुबकतायत. बघा कशी डुबकतायत ती. जो हाय डबक्यात पाणी त्या डबक्यात नुसता चिखलवणी करून नुसता डुबकताय. हे बघा हे बघा जशी काय घरात अंघोळच ह्यांनी केली नाही आहे अशा गत जो डुबकताय तिकडं. आणि ही सगळी उभी आहे ती पावसाची वाट बघतायत, पाऊस कधी येत आहे तो. या पावसात भिजायचा यांना. तोंडात पाणी जाईल तोंडात. ए मुतू नका पाण्यात, नाही तर पाणी खारट होईल.
तर मंडळीनो, आम्ही आलो रानात आणि रानात आता इकडे क्रिकेटचा सामना चालू आहे. आणि तुम्हाला मागाशी बोललो, मागासपासून जो पाऊस कुठं गेलाय जो काय समजत नाही. जरासा येतो शितडतो आणि जातो. हा बघा तिच्या आईला आता पण तसा शितडला आणि गेला आता. आईला इकडं पोरांना वाटतो पाऊस आला पाऊस आला, यांना जो मजा वाटते पाऊस आला तर कसला तो येतो आणि जातो परत. तो जो काय थांबतच नाही, जरासा शिताडता आणि जात होता. जो पाठवा जो तुमच्या काय असला तर कुठं पाऊस इकडं सगळी जो पाऊस पाऊस करतायत, पाणी नाही. हा इकडं जो पाण्याचा पाणी आटला, इकडं वरती बांध घातली नाही. आज इकडं रानात यायचा जेवण करायचा म्हणून काय जो पाऊसच नाही तर काय. ही बघा जो इकडं कशी खेळतायत आणि ही बघा इकडं कशी रेडका डुबाकतायत जो पाण्यात. काय सांगू तुम्हाला, जो पाऊसच नाही इकडं. तर मंडळींनी इकडं रानात क्रिकेटचा सामना चालू आहे आणि बॅटिंगला आहे आर्यन किंजले आणि अपोजिट साईडला आहे आमचे आप्पा म्हणजेच गणेश जोगले आणि बॉलिंग करतायत ते आहेत राजेंद्र गजमल. आणि अशा तऱ्हेने आमचे गणेश जोगले हे बाद झालेले आहेत, त्यांना रनआउट केलेला आहे. आणि अशा तऱ्हेने हा क्रिकेटचा सामना जोरदार चालू आहे. आणि इकडे अंपायर नाही, कोण नाही, जो किपर फक्त आहे तिकडे पाठीमागं. आणि आता आलेले आहेत उमेश आगरे. अरे शॉट, वंडर शॉट. आणि ह्या काय बाउंड्री गेली की फोर गेला काय नाही जो तिच्या आईला जो रन काढली, फक्त किती रन काढली काय जो माहीत नाही. आता आपण इकडे जो कबड्डीचा सामना बघितला, आता आपण जाऊया ना इकडे क्रिकेटचा सामना बघितला, आता आपण कबड्डीचा सामना बघूया. आणि हा जो गेली बाउंड्री, ही जो बाउंड्री नाही अडकवला जो तिच्या आईला अडकवला. तर मंडळीनो, हा इकडं कबड्डीचा सामना चालू आहे महिलांचा, महिला कबड्डी संघ परशुराम दुर्गेवाडी आणि एंट्री मारलेली आहे ते आमची आगरे. आगरेचं नाव नाव मला काय माहीत नाही, पण इकडे जास्त जण दिसत आहे. तिकडे एक दोन तीन चार पाच जण आहेत आणि इकडं किती आहे? इकडं आहेत आहेत चौघ जण आहेत आणि एंट्री मारलेला पाचवा आहे. पण बघणाऱ्यांची संख्या कमी आहे. आणि आता इकडनं एंट्री मारलेली आहे त्या आमच्या वहिनी, बडबे वहिनी. एक उत्कृष्ट असा कबड्डीचा सामना इकडं वरती रानामध्ये सुरू आहे, पण पावसाचा काय पत्ताच नाही आहे. पाऊस कुठं गेलाय काय समजत नाही. जर पाऊस आला असता तर या सामन्याला अजून रंगत आली असती. अरे वा वा, अरे वा, हे बघा एंट्री मारलेले कबड्डी प्लेअर कुठे धावत जात आहेत ते ग्राउंड सोडून ग्राउंडच्या बाहेर. एक नंबर असा सामना चालू आहे.
अरे वा, इकडे ह्या वहिनी एंट्री मारली आहे, जबरदस्त एंट्री. आणि ज- आ, आ, एक एक खेळाडू घेऊन आलेले आहेत. ए इकडे बघा आता कोण एंट्री मारणार, तू मारू का मी मारू, तू मार तू मार तू मार चालू आहे. एंट्री कोण मारणार आता? अरे पण ही एंट्री इकडनं झालेली आहे, एंट्री झालेली आहे. आणि हे आहे ते अ, जबर ही एंट्री. उत्कृष्ट असा कबड्डीचा सामना सुरू आहे, आपण बघताय. आणि हे पकडलेलं आहे आणि खेळाडू बाद झालेला आहे. खेळाडू स्वतःच झोपलेला आहे गवतावरती, झोपायला मजा वाटते गवतावरती. आ, आणि इकडनं आमच्या एसरे वहिनी यांनी एंट्री मारली आहे. आता बघूया आपण या किती खेळाडू घेऊन येतात ते. आ, एक नंबर आवाज येतोय आपल्याला कबड्डी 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 बोलल्याचा. मगापासून आवाज येत नव्हता कबड्डीचा, आता बघूया आपण. ए इकडे तीन खेळाडू बाकी आहेत आणि एसरे वहिनीने एंट्री मारलेली आहे. हा इकडे काकू काकू चालू आहे, काकू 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 बघूया आता किती घेऊन येतात. अरे काकू ना पकडली, काकू बाद, काकू बाद झालेले आहेत. चला आता बघूया पुढे काय होतं या सामन्यामध्ये. आणि आमच्या एस ए वहिनीने एंट्री मारली आहे, एक नंबर एंट्री मारलेली आहे. आणि बघूया किती प्लेयर घेऊन येत आहेत ते. अरे सामन्यामध्ये बनून राहा, एक नंबर सामना चालू आहे, अतिटतीचा सामना चालू आहे. हा दोन संघांमध्ये सामना चालू आहे, पण संघाची नावं काय मला माहित नाही आहेत. मी मधीच आलोय व्हिडिओ करायला.
संघांची नावं आहेत मोटू आणि पतलू.
हा मोटू आणि पतलू, पण मोटू कुठला कुठला आणि पतलू कुठला मला काय माहीतच नाही.
ही मोटूची टीम आहे, ही पतलूची टीम आहे.
हा हा ही मोटूची टीम आहे, ही पतलूची टीम आहे. आणि पतलूच्या टीम मधले आमच्या बडबे वहिनीने एंट्री मारलेली आहे. आणि बघूया आता किती प्लेयर घेऊन जात आहे. मगाशी त्या ग्राउंडच्या बाहेर गेल्या होत्या आणि आता बघूया काय करतात आपल्या संघासाठी. संघासाठी फक्त तीनच प्लेयर बाकी आहेत आणि त्या चौथ्या आणि त्यांना पकडलेले आऊट, अशा बाद झालेल्या आहेत. आणि माझा कॅमेरा कुठं जातोय काय, जो उन्हात ना दिसत नाही. हा सामना असाच चालू राहणार आहे, आपण बघूया क्रिकेटचा सामना. चला तर मंडळी, आता आपण कबड्डीचा सामना बघितला नाही, आता आपण बघत आहोत हा क्रिकेटचा सामना. हा क्रिकेटचा सामना सुरू आहे. तिकडे मोटू पतलूची टीम होती, आता इकडे कुठली टीम आहे ते मला नाही काय माहिती.
आणि इकडे स्ट्राईकला उतरले आर्यन किंदले आणि तिकडे अपोजिटला आहेत ते प्रणव हुमणे आणि बॉलिंगला आहेत ते कल्पेश कदम. एक अट अटीतटीचा चाललेला सामना आणि किपरच्या हातात काय बॉल गावत नाही आहे, किपरच्या हातातनं बॉल सुटतोय आणि ऊन पडलाय त्याच्यामुळे काय सर्व मजा गेले आणि आर्यन किंदले बाद झालेले आहेत, कारण तिकडे आऊट आहे, इकडे आऊट आहे, फक्त समोर सिक्स आहे आणि बाद झाले. आणि आमचे गणेश जोगले आता स्ट्राईकसाठी उतरले आहेत. कॅप्टन हा टीमचे कॅप्टन आता उतरलेले आहेत आणि त्यांनी बॅटचे बॅट चेंज केलेली आहे. आणि बघूया आता ते आपल्या संघासाठी काय करतायत ते. आता थोड्या वेळात आपण समज समजेल आपल्या संघासाठी ते काय करताय. आणि बॉलिंगसाठी आहेत कल्पेश कदम. बॉलर आपली फिल्डिंग लावत आहे, बॉलरने बॉल टाकले आणि बघूया. आणि हा गेलेला आहे तो बाउंड्री. अरे आता डिसिजन घ्यायला कोण अंपायर नाही आहे, कोण आहे? आ, आणि नो बॉल, नो बॉलचा इशारा आहे. अशा तऱ्हेने आमचे अंपायरची बॅटिंग वाचलेली आहे आणि संघासाठी फक्त एकच रन भेटलेला आहे, एकच रन भेटलेला आहे. आणि हा दुसरा बॉल आणि बघूया, हा मारले उत्कृष्ट शॉट आणि हा डायरेक्ट फिल्डरच्या हातात आणि कप्तान बाद झालेले आहेत. काय दादा पाऊस आलेला आहे, एक नंबर पाऊस, पण हा जास्त वेळ राहणार नाही, थोडा वेळच राहणार आहे. एक नंबर पाऊस आलेला आहे. तर मंडळी आता पाऊस आलेला आहे, जोरदार पाऊस असा आलेला आहे. जोरदार पण म्हणता येणार नाही, पण तसं बऱ्यापैकी आलेला आहे. पण एक मजा, एक अनुभव असं मस्त वाटतंय. काय पाऊस आलेला आहे आणि हा झोप बाउंड्री मारला की झोप काय हे खायच्या नादात. ए टाक टाक ए एक नंबर, ए उत्कृष्ट अशी फिल्डिंग आपल्याला पाहायला भेटते इथं. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता सगळे असे जेवायला बसलेत, लहान पोरं सर्व जेवून उठलेत आणि जेवणाचं सगळे इकडे आहे. आणि सर्व पोरं जेवून परत डाबक्या डुबकायला गेलेत. आणि आम्ही गेलो होतो भाजी आणायला, भारग्याची आणि पोडशीची भाजी आणलेली आहे आम्ही. आम्ही पण बसतोय जेवायला.
कसा वर येतोय रे?
Hi guys, welcome to my channel new blog. आणि आम्ही आता या रानामध्ये जेवली आणि जेवण झाल्यावर आता आम्ही निघाली आहे घरात.
तरी नशीब वाढवलेला आणखी.
ही बघा, ही टॉपा ही बघा घेऊन जो निघालेत घरात ती. हे सगळी जो उरला होता तो ने नेतायत आता घरात परत. खायला जो जास्त कोण नाही तर काय. ही बघा कशी निघाले. ही जो पोरा त्या डबक्या डबकून डबकून चिखलाच्या नुसती काली काली पडले. घरात नेऊन जो किशी घेऊन त्यांना जो साबण घेऊन घासून घासून काढायला लागल, तेव्हा कुठं जो गोरी होतील ती. नुसती जो काली काली पडले ती चिखलासारखी. तर मंडळीनो, आता आम्ही इथून जाणार आहोत आमच्या मंदिरातल्या परशुराम मंदिरातल्या बाणगंगेवर पोहायला. आता इथंच थांबता, हा भेटू बाणगंगेवर. काय म्हणताव? तर मंडळी, आत्ता आमचा रानातला वनभोजन आणि ही पावसाळी पार्टी आमची आम्ही केली होती, ती आता झाली आणि आम्ही निघ आता घरात घरी निघालो. हे बघा, आम्ही उतरतोय खाली रस्त्याने. बघा, हे टोप इप घेऊन उरला होता जेवण, तो घेऊन आता परत निघालेला आहे. ही इकडं आहेत अर्धी येत आहेत मागणं चालत. हा रस्ता बघा काय, तो रस्ता चांगला असताना तर गाडी वरती गेली असती. हे बघा, जो पा पोरा त्या डबक्यात डबकून डबकून नुसती जो काली काली पडले. घरात नेऊन किशी घेऊन साबण घेऊन जो घासून काढायला लागला आता याला, तेव्हा जो कुठं गोरी होतील ती. हे बघा कशी पोरा थांबले, ती सगळी उतरले. तर आता आपण जाणार आहोत परशुराम मंदिरातल्या बाणगेत पोहायला. तर आता भेटू बाणगेवर. तर आता ही गाडी आली सामान न्यायला. हे आहे बघा कसं सामान भरतायत गाडीत तो. चला गाडीतनं जाणारे जावा सगळ्यांनी. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे आमच्या परशुराम मंदिरातल्या बाणगंगेत पोहायला. पाणी आहे पण कमी आहे. पाणी जेव्हा या गायमुखातून बाहेर पडतो, पाणी भरपूर खाली गेला आहे, तरी पण जरा स्वच्छ आहे, चांगला आहे.
तर चला आपण पण जरा थोडासा पोहायचा आनंद घेऊया. तर मंडळीनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.